शुभविवाह या मालिकेच्या 2 ऑक्टोबरच्या भागामध्ये रागिणी आता विचार करत असते, काय झालं असेल, भूमीला संपवलं असेल का, अजून त्याचा मला कॉल का नाही आला, काय मूर्ख माणूस आहे का, का मला अजून कॉल करत नाहीये, असं म्हणत ती रागाने पेटून उठलेली असते आणि ती विचार करते, काय करू मी कॉल बघून करून म्हणजे ह्या भूमीला संपवलं की नाही मला कसं कळणार आहे, एकदाच त्या भूमीला संपवलं की माझं काम तमाम झालं असं म्हणत असताना ती आता बाहेर येते, काय बाहेर खबर बात आहे ते काढण्यासाठी. तितक्यात तिथे मानसी येते आणि आता इकडे रागिणी विचारायला लागते, काय ग मानसी, अथर्व कुठे आहे? यावरती मग आता मानसी म्हणते, नाही काही नाही, पोलिसांना काहीतरी क्लू लागलेला आहे, पोलिसांना क्लू लागलाय ताईबद्दल आणि त्यास तिकडे सगळेजण गेलेले आहेत. त्यावरती आता रागिणी म्हणते, क्लू कसला क्लू? यावरती मग आता लगेचच इकडे मानसी सांगायला लागते, नाही त्याच्याबद्दल मला काही माहीत नाहीये, मी क्षितिजाची काळजी घ्यायला तिकडे निघून जाते असं म्हणत मानसी तिकडून निघून जाते. आणि त्याच वेळेला मग आता रागिणी विचार करायला लागते, नाही नाही यांना काय क्लू सापडलाय, कुठे भूमी आहे कळलं असेल का, काय घडलं असेल, मला आता काहीतरी हालचाल करायला पाहिजे असा ती विचार करायला लागते. काय करू काय करू असं म्हणत ती आता जाते. तोपर्यंत मानसी क्षितिजाला भेटायला निघते. इकडे तोपर्यंत फोन लावण्याचं काम आता किडनॅपरला रागिणी करत असते, पण तिकडे रेंज नसल्या कारणाने तिला आता काहीच करता येत नसतं. रेंज नसल्या कारणाने आता इकडे ती पूर्णपणे गडबडलेली असते. पण त्याच वेळेला इकडे आता तो किडनॅपर सुद्धा आता फोन लावण्याचा प्रयत्न करत असतो. किडनॅपरचा पण फोन लागत नसतो आणि तो विचार करतो बाहेरची नाकाबंदी उठले की नाही उठले काहीच कळायला मार्ग नाहीये आणि त्यामुळे बाहेरची नाकाबंदी उठली नसेल तर मला आता हिला इथेच संपवावं लागेल. तोपर्यंत रागिणी आता आपल्या कारने त्या दिशेने निघालेली आहे, जेणेकरून तिला आता लवकरात लवकर तिकडेपर्यंत पोहोचता येईल. तोपर्यंत मग आता ज्या ठिकाणी बलदेवला सांगितलेलं असतं की तो ट्रक गेलेला आहे, बलदेव तिकडे आकाश आणि अथर्वला घेऊन निघालेला आहे आणि बलदेवला त्या ट्रकचं लोकेशन किंवा त्या ट्रकचं साधारण तो कसा ट्रक आहे याच्याबद्दलची माहिती मिळाली असल्या कारणाने ताबडतोब तो आता तिकडे यायला लागतो. आणि त्यानंतर जो काही ट्रकचं डिस्क्रिप्शन त्यांनी आता केलेलं असतं मित्रांनी, ते ट्रकचं डिस्क्रिप्शन त्याला आता पटतं किंवा तेच त्याला दिसतं आणि त्यानंतर तो लगेचच कॉल करतो आणि कॉल करून तो इकडे तिकडे पाहायला लागतो आणि आकाश आणि अथर्वला बोलावून घेतो. आकाश अथर्वला बोलावल्यावरती तो म्हणतो, हे बघा हे बघा, हेच ते लोकेशन आहे, इथेच हा ट्रक आहे, हा ट्रक जर का इथेच आहे तर आपल्याला भूमिताई सुद्धा आता इथेच सापडणार असं म्हटल्यावरती मग आता धावत पळत सगळेजण त्या ट्रकच्या दिशेने जायला लागतात आणि तिकडे असलेल्या कोणत्या तरी गोडाऊनमध्ये भूमी असणार हे मात्र कन्फर्म म्हणून भूमीला शोधण्यासाठी इकडे तिकडे जातात. यावरती आता इकडे तो माणूस विचार करायला लागतो, नाही नाही काही झालं तरी सुद्धा या बाईला मला आता संपवायलाच पाहिजे, बाहेरची नाकाबंदी उठो न उठो इथेच हिला संपवतो आणि त्यानंतर मग आता काय करायचं हे मी ठरवतो, असा विचार तो माणूस करत असतो. ज्या वेळेला हे सगळं चालू असतं आणि त्यावेळेला मग आता तो भूमीला संपवण्यासाठी तिकडे येतो. पण इकडे आता आकाश एका दुसऱ्या गोडाऊनमध्ये येतो आणि भूमी भूमी कुठे आहेस तू असं म्हणत भूमीला शोधायला लागतो. पण त्या गोडाऊनमध्ये भूमी नसल्या कारणाने मग आता इकडे बलदेव सांगायला लागतो कदाचित दुसऱ्या कोणत्या तरी गोडाऊनमध्ये असेल. यावरती आकाश म्हणतो इथे किमान 200 गोडाऊन आहेत, आता आपण भूमीला कोणत्या आणि कशा गोडाऊनमध्ये शोधणार? यावरती मग आता सांगायला लागतो लगेचच सौमित्र तू नको चिंता करू आकाश, आपण बघूया काहीतरी. आकाशला मात्र आता खूपच चिंता वाटत असते. त्यावरती अथर्व म्हणतो या साईडला सुद्धा आता एक गोडाऊन आहे, आपण तिकडे जाऊन बघूया का असं म्हटल्यावरती मग आता आकाश म्हणतो चालेल. मग त्यानंतर आकाश आणि अथर्व हे दोघं जण आता त्या दिशेने जायला निघतात जिकडे आता म्हणजे दुसरे गोडाऊन आहेत. प्रत्येकजण वेगवेगळ्या गोडाऊनमध्ये जाऊन आता माहिती शोधण्याचा प्रयत्न करतो. इकडे आता आकाश एका गोडाऊनमध्ये आलेला असतो आणि त्याच वेळेला त्याला आता काहीतरी हालचाल सस्पिशियस वाटते, इथे कदाचित भूमी असू शकेल का म्हणून तो इकडे तिकडे पाहत असताना नेमकी त्याच ठिकाणी भूमी असते. भूमी त्या ठिकाणी असते आणि म्हणून आता लगेचच तो माणूस आकाशवरती हल्ला करतो, जेणेकरून आकाशला कळायला नको की इकडे भूमी आहे म्हणून. आणि रागिणीचा माणूस आता भूमीला मारण्याच्याच तयारीत असतो. पण ज्या वेळेला तो भूमीला मारण्याच्या तयारीत असतो आणि त्याच वेळेला नेमका आता इकडे आकाश आल्या कारणाने त्याचा डाव पूर्णपणे फसलेला असतो. त्याचा डाव फसलेला असतो आणि तो पूर्णपणे ट्रॅपमध्ये अडकलेला असतो. आणि त्यानंतर मग हायपर झालेला तो माणूस आकाशला मारण्याचा प्रयत्न करतो, आकाशच्या मान दाबण्याचा प्रयत्न करतो आणि आकाशला पूर्णपणे आता संपवण्याचा प्रयत्न करत असताना तिकडे अभिजित येतो आणि त्या माणसाचं मान धरतो आणि तो सांगतो आकाश तू ठीक आहेस ना असं म्हटल्यावर ते आकाश सांगतो हो मी ठीक आहे, सोडू नकोस याला, भूमी कुठे आहे विचार, कुठे ह्यानी भूमीला किडनॅप करून ठेवले ते विचार असं म्हटल्यावर ती मग तो म्हणतो कुठे आहे भूमी. यावरती तो ड्रम ड्रम असं बोलायला लागतो. मग आकाश ताबडतोब ज्या ठिकाणी ड्रम ठेवलेला आहे फुलांचा त्या ठिकाणी आलेला आहे. आकाश ज्या वेळेला फुलांच्या ड्रमच्या इथे आलाय त्यावेळेला मग आता वरची सगळी फुलं त्याने काढून टाकलेत. फुलं काढून टाकल्यावरती मग आता ताबडतोब त्याला खाली भूमी दिसली. भूमी भूमी ठीक आहेस ना तू, भूमी ठीक आहेस ना तू असं म्हणत तो आता भूमीला इकडे बाहेर काढतो. तोपर्यंत मग आता ह्या गुंडाने अभिजितचा गळा दाबायला सुरुवात केलेली असते. मला मला पकडण्याचा प्रयत्न करतोस का, तुला अजिबात सोडणार नाही असं तो म्हणायला लागतो. ज्या वेळेला तो आता हे सगळं बोलत असतो त्यावेळेला मग आता अभिजित त्याला सांगत असतो सोड सोड मला, ए सोड मला. पण त्यावेळेला तो माणूस काही ऐकायला तयार नाहीये. इकडे तोपर्यंत आकाशने भूमीला सुखरूप सुटका केली आणि भूमी तू इथे कशी काय आलीस? भूमी म्हणते आकाश मला खरंच माहीत नाहीये, मी फक्त पूजा करण्यासाठी पहाटे खाली आले होते आणि त्यानंतर माझ्यासोबत काय घडलं कसं घडलं मला खरंच काही आठवतच नाहीये असं म्हणत मग मात्र आता इकडे भूमीला आकाश बाहेर काढतो. इकडे रागिणी लपून छपून हे सगळं पाहत असते. झालं संपलं सगळं, म्हणजे आता ह्या भूमीला ह्याने संपवायचं की नाही आत्तापर्यंत.
इतका वेळ जर का याच्याकडे होता तर हा अजून तरी का संपवत नव्हता? नाही नाही, मला तर हे सगळं काहीच कळत नाहीये की काय चाललंय ते. मला आता या सगळ्यामध्ये इकडे भूमीला संपवायला पाहिजे, पण किमान ह्याने भूमीला नाही संपवलं तर बलदेवला तरी संपव, एक काहीतरी काम कर असं म्हणत इकडे आता रागिणी लपून छपून हे सगळं पाहत असते की काही झालं तरी सुद्धा आपल्याला ह्याला संपवायला पाहिजे. पण इकडे मालिकेमध्ये एक वेगळाच गडबड झालेली आहे. प्रीती नर्सचा नवरा आता परत आलेला आहे. ही तीच प्रीती नर्स आहे ज्या प्रीती नर्सचा वापर करून रागिणीने बाळ पळवलं आणि त्यानंतर तिला आणि तिच्या नवऱ्यालाच, म्हणजे तिला तर मारून टाकलं आणि नवऱ्याला पण जाळून मारून टाकायचा प्रयत्न केलेला असतो. पण या सगळ्यामध्ये आता तिचा नवरा परत आलेला असतो आणि आता तो विचार करत असतो की भूमी मॅडमचे माझ्यावरती खूप उपकार आहेत, पण मी भूमी मॅडमच्या सोबत आता न्याय काही करू शकलेलो नाहीये, पण त्याचसाठी आता इकडे मला भूमी मॅडमचं कर्ज फेडायचं आहे. काही झालं तरीसुद्धा मला भूमी मॅडमना न्याय मिळवून द्यायचा आहे म्हणजे आहे असं म्हणत मग मात्र आता इकडे तो भूमीला न्याय मिळवून देण्यासाठी या कारणास्तव आता परत आलेला आहे. ज्या वेळेला तो भूमीला न्याय मिळवून देण्यासाठी आलेला आहे त्यावेळेला मग आता तो विचार करतो, भूमी मॅडम आता मात्र तुमचं भोग संपलेले आहेत. ही बाई जे काही खोटं नाटं तुमच्या विरुद्ध कारस्थान करत आहे ते संपवण्याची आता वेळ आलेली आहे. काही झालं तरीसुद्धा मी तुमच्यापर्यंत पोहोचणार आणि तुम्हाला सगळं सगळं सत्य सांगेपर्यंत मी काही गप्प बसणार नाही असं म्हणत तो आता इकडे भूमीला भेटण्यासाठी उत्सुक असतो आणि तो भूमीची भेट घेण्यासाठी पुढे पुढे येत असतो. पण त्याच वेळेला इकडे आता तो गुंड भूमीवरती हल्ला करतो. भूमीवरती हल्ला करून भूमीला मारण्याचा ज्या वेळेला तो प्रयत्न करतो, पण त्याच वेळेला भूमीला वाचवण्यासाठी आता इकडे आलेला आहे बलदेव आणि भूमीवरचा वार त्याने आपल्या हातावरती घेतलेला आहे. भूमीवरचा वार ज्या वेळेला आपल्या हातावरती घेतलाय त्यावेळेला अभिजितला आकाश आता म्हणाला तो, आकाश तू ठीक आहे, अभिजित तू ठीक आहेस ना, अभिजित ठीक आहेस ना, काही झालेलं नाही आहे ना असं म्हटल्यावरती अभिजित म्हणतो, नाही मला काही झालेलं नाही, भूमिताई तू ठीक आहेस ना असं म्हणत तो भूमीला वाचवतो. पण हे सगळं चालू असताना इकडे आता तो किडनॅपर मात्र काही ऐकायला तयार नसतो. किडनॅपर आता इकडे अभिजितवरती वार करून तिकडून पळून जातो. आकाशला मोठा धक्का बसतो. अभिजितच्या हाताला चांगलंच लागलेलं असतं. भूमीला वाचवताना अभिजितची झालेली हालत बघून आकाशला खूपच मोठा धक्का बसतो. अभिजित, अभिजित काय होतंय, अभिजित काय होतंय, ठीक आहेस ना तू असं म्हणत तो अभिजितला विचारायला लागतो. बरं हे सगळं चालू असताना अभिजित म्हणतो, मी तर ठीक आहे, भूमिताईला काही झालं नाही ना, भूमिताईला बघ तू. यावरती मग आता भूमी म्हणते, नाही अभिजित मी तर एकदम ठीक आहे, तू चिंता करू नकोस, तू तुझ्या तब्येतीची काळजी घे असं म्हणत असताना रागिणी विचार करते, झालं म्हणजे आता माझा हा अभिजित नाहीच आहे, भूमीसाठी हा आपला जीव का धोक्यात घालेल, नाही नाही काही झालं तरीसुद्धा हा माझा अभिजित नाही आहे, याच्यावरती नक्कीच शिक्कामोर्तब झालेला आहे असं ती मनातल्या मनात विचार करत असते आणि तिकडून पळून जाण्याचा प्रयत्न करत असते.
फोन लावत असते, पण तिचे आज काही ग्रह फिरलेलेच असतात. आणि त्यावरती अभिजित म्हणतो आपण घरी जाऊया, इथे थांबणं फारसं काही रिस्की म्हणजे फार रिस्की आहे. असं म्हटल्यावरती आता इकडे लगेचच सगळे सांगायला लागतात की हो चल आपण घरी जाऊया, तुझ्यावरती आता इकडे उपचार सुरू करायची गरज आहे. मग अभिजितला घेऊन आता डॉक्टरांकडून ताबडतोब घरी येण्यासाठी निघतात. तोपर्यंत रागिणी विचार करते नाही नाही मी जर का घरी नाही आहे तर मात्र आता मला मला म्हणजे उगाचच सगळ्यांना संशय येईल. आणि त्यानंतर आता इकडे लगेचच ती धावत पळत घरी येते आणि त्यावेळेला इकडे आता मानसी दिवा लावत असते. त्यानंतर मग आता इकडे आल्यावरती रागिणी आपल्यावरती संशय यायला नको, त्यावेळेला ती आता सांगायला लागते काय गं बाकी सगळे आले की नाही, काही पत्ता लागला की नाही. त्यावरती मग आता लगेचच मानसी सांगायला लागते नाही म्हणजे ते येतील, लवकरात लवकर येतील. तसं आता मला इकडे काही फोन नव्हता आला, पण आई तुम्ही कुठे गेला होतात असं म्हटल्यावरती मग आता ती म्हणते काही नाही, मी भूमीसाठी आता इकडे प्रार्थना करण्यासाठी गेले होते. हे म्हटल्यावर ती मानसी तिच्याकडे जरा संशयित नजरेने पाहते. त्यावरती ती म्हणते काय झालं, तुला आता माझ्यावरती काही विश्वास नाही आहे का, म्हणजे तुला वाटत नाही आहे का की मी खरंच भूमीसाठी प्रार्थना करण्यासाठी गेले होते? कसं आहे ना, त्या भूमीने जे काही बोलते तेच तुम्ही ऐकता आणि तुम्ही तेच मानता आणि माझ्यावरती विश्वासच ठेवत नाही. बरं तोपर्यंत बलदेवला घेऊन आता आकाश आणि भूमी आलेले असतात. ज्या वेळेला बलदेवला घेऊन आकाश आणि भूमी येतात त्यावेळेला रागिणी नाटक करते, काय झालं, हे काय झालं तुला, तुला काय झालं, तब्येत बरी नाही आहे का तुझी, अचानकपणे तुझ्यावरती कोणी हल्ला केला का, काय झालंय असं म्हणायला लागल्यावरती मग आता आकाश सांगायला लागतो. आकाश म्हणायला लागतो की म्हणजे इकडे हे सगळं ना भूमीला वाचवताना घडलेलं आहे, भूमीला वाचवताना या सगळ्या गोष्टी झालेल्या आहेत. म्हणजे आता त्या किडनॅपरने भूमीवरती हल्ला केला होता, किडनॅपरने भूमीवरती हल्ला केला होता आणि त्यानंतर मग आता इकडे किडनॅपरच्या म्हणजे डोळ्यामध्ये धूळ फेकत इकडे अभिजितने भूमीला वाचवले असं म्हटल्यावरती मग आता तिकडे लगेचच पौर्णिमा येते आणि पौर्णिमा आल्यावरती म्हणते काय झालं, काय झालं असं म्हटल्यावरती त्यावेळेला ती आता लगेच सांगायला लागते अभिजित तुम्ही ठीक आहात ना. यावरती अभिजित म्हणतो हो ठीक आहे. त्यावरती रागिणी म्हणते बघितलंस पौर्णिमा, हा भूमीला वाचवायला गेला, माझा अभिजित असता आता तर त्यांनी भूमीला वाचवलं असतं नाही ना. अगं हा अभिजित नाहीये, मी तुला तेच सांगण्याचा प्रयत्न करते, हा तोतया आहे. त्यावरती पौर्णिमा चिडते आणि ती म्हणते का तुम्ही या भूमीसाठी जीव का धोक्यात घातलात. यावरती अभिजित म्हणतो हे बघ मी आत्तापर्यंत खूप चुकीचं वागलोय, पण आत्ता चांगलं वागण्याची मला संधी पाहिजे आहे आणि ही संधी मला आता मिळालेली आहे. जर का ही संधी मला मिळालेली आहे तर मात्र आता ही संधी मी कशी काय सोडू, मला भूमिताईला या सगळ्यामध्ये आता वाचवायचं होतं आणि मी ते केलं. त्यावरती मग आता अभिजित म्हणतो, इकडे आकाश सांगायला लागतो तू शांत बस, तू काही चिंता करू नकोस, काही झालं तरीसुद्धा सगळं ठीक होणार. यावरती पौर्णिमा मात्र चिडते आणि पौर्णिमा जोरात ओरडून सांगायला लागते काय गरज होती तुम्हाला हे सगळं करण्याची? पण रागिणीचं नवीनच पालुपत सुरू होतं. मी सांगते ना की हा अभिजित नाही आहे, मी तेच सांगण्याचा प्रयत्न करते, माझा अभिजित कधीही कधीही भूमीला वाचवणार नाही म्हणजे नाही, असं आता ती म्हणायला लागते. त्यावरती मग आता लगेचच इकडे सांगायला लागतो अभिजितला आकाश, तू लक्ष देऊ नकोस, आत्याची आता इकडे तब्येत काही हायपर आहे. त्यावरती तो म्हणतो नाही रे, मला बाकी कोणत्या गोष्टीचं काहीच वाटत नाहीये, पण बघ ना आई कशी वागतीये ती, म्हणजे आत्ता ही वेळ नाहीये तरीसुद्धा आता इकडे ती माझ्यासोबत काय वागतीये, कसं वागतीये, ही गोष्ट मला तर काही कळतच नाहीये. म्हणजे काही झालं तरीसुद्धा तिला मी परत आल्याचा आनंद नाही, तर ती मला खोटं आता सिद्ध करण्यासाठीच टपून बसलेली आहे. काय होणार कसं होणार त्याला काही कळतच नसतं. बरं, हे सगळं चालू असताना अभिजितला आकाश सांगत असतो तू चिंता करू नकोस, सगळं काही ठीक होईल, आत्याला सुद्धा आता पटेल. आणि त्यावरती आता इकडे रागिणी आतमध्ये लाय डिटेक्टर टेस्ट घेऊन आलेली असते आणि ती सांगते घे आत्ता सगळं सिद्ध होणार आहे, या लाय डिटेक्टर टेस्टमध्ये बोल, जे काही बोलायचं आहे ते लाय डिटेक्टर टेस्टमध्ये बोल, जेणेकरून आता इकडे लवकरात लवकर तू अभिजित नाहीयेस ही गोष्ट सिद्ध होईल. असं म्हटल्यावरती मग आता इकडे पौर्णिमा म्हणते आई भात झालं, काय चाललंय काय तुमचं, मला तर कळतच नाहीये, माझा पूर्णपणे विश्वास आहे काही झालं तरीसुद्धा हे अभिजितच आहेत. यावरती ती म्हणते तू गप ग पौर्णिमा, तुला काही कळत नाहीये, ते काही नाहीये, काही झालं तरीसुद्धा मला आता ही टेस्ट करायची आहे म्हणजे आहे. यावरती मग आता ती सांगते माझा मुलगा हा आता वाचवू शकत नाहीये भूमीला. यावरती मग लगेचच आता इकडे अभिजित म्हणजेच बलदेव म्हणाला लागतो हो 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 मी बदललोय, तुझ्यासारखा नाहीये मी आई. अगं ज्या वेळेला माणसाला आता इकडे साक्षात आपला मृत्यू समोर दिसतो आणि त्या मृत्यूच्या तावडीतून माणूस आता वाचून आलेला आहे, तर मात्र आता ज्या वेळेला माणूस वाचून आलाय तर त्याला आता बदलण्याची संधी द्यायला नको का? तो जर का या सगळ्यामध्ये आता बदलत असेल तर त्याला एक संधी द्यायला पाहिजे. पण नाही आई, तू त्याला संधी देऊ इच्छितच नाहीयेस. अगं हो, मला आता या लोकांच्याबद्दल हे वाटतं, मी त्यांच्यासोबत चुकीचं वागलोय, याच्या आधी खूप चुकीचं वागल्या कारणाने आता मी ठरवले काही झालं तरीसुद्धा आता इकडे मी मात्र आता मग बदललेलं आहे, मी बदलणार आणि काही झालं तरीसुद्धा मी भूमीला वाचवणार, तरीसुद्धा तुम्हाला या सगळ्यामध्ये प्रॉब्लेमच आहे. असं म्हणत अभिजित आता इकडे ॲक्टिंग म्हणजे बलदेव ॲक्टिंग करायला लागतो आणि त्यानंतर त्याच्यावरती सगळ्यांचा विश्वास बसतो. काही झालं तरीसुद्धा बलदेवने आता जबरदस्त ॲक्टिंग केलेली असते आणि त्यामुळे आता इकडे त्याला लगेचच आकाश म्हणतो बलदेव त्याला सांगायला लागतो आकाश तू त्रास करून घेऊ नको अभिजित, काही झालं तरीसुद्धा सगळं काही सुरळीत होईल. पौर्णिमा एक काम कर, अभिजितची तब्येत बिघडलेली आहे, तू त्याला जरा शांतपणे बसव इथे, असं म्हणत आकाश अभिजितला बसवायला सांगतो. इकडे तोपर्यंत अभिजित सांगतो तू आता जर का काही केलंस ना तरीसुद्धा या सगळ्यामध्ये आता इकडे तुझा खेळ संपणार आहे, म्हणून एक गोष्ट लक्षात ठेव, तू आता लवकरात लवकर खरं सांगून टाक. त्यावरती रागिणी विचार करते काही झालं तरीसुद्धा यांनी आता सत्य जाणून घ्यायच्या आधीच मला आता संपवलं पाहिजे आकाशला.
असं म्हणत ती आता आकाशला संपवण्याचा निर्णय घेते आणि आकाशच्या जीवावरती उठते. काय करू काय करू असा विचार करत ती आकाशला मारत असते. आकाश मात्र आत्या आत्या असं सोडव म्हणत असतो. आता हे सत्य आहे की स्वप्न हे येणाऱ्या भागातच कळणार.